आज आपण बनवतोय आलू मटरची भाजी. म्हणजे ही पुरी भाजीबरोबर खाण्याची भाजी आहे. पुरी भाजीची भाजी म्हणायला काहीच हरकत नाही आहे. आपण आलू मटर बनवले, खूप छान चमचमीत झणझणीत भाजी झालेली आहे. आता ह्याचे साहित्य आणि कृती आपण पाहूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत चमचमीत रसरशीत झणझणीत अशी आलू मटरची भाजी. आता मटर पण बाजारामध्ये भरपूर आलेले आहेत, तर आता आपण ही भाजी कशी बनवायची ते पाहूया. त्याच्यासाठी लागणारे मसाले मी दाखवते तुम्हाला. इथं आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 2 मीडियम साईजचे कांदे आहेत. 2 मीडियम साईजचे टोमॅटो आपण पिकलेले टोमॅटो छानपैकी बारीक चिरून घेतलेले आहेत. इथं आलं लसूण आणि सुक्या खोबऱ्याची पेस्ट घेतली. इथं आपण कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीला. कोथिंबीर बारीक चिरून घेतली. इथं आपण किचन किंग मसाला 1 चमचा घेतला आहे. नाही, हा आपला पावभाजी मसाला आहे 1 चमचा. हा आपला किचन किंग मसाला 1 चमचा आहे. 1 चमचा म्हणजे पोह्याचा चमचा मंडळी. हा आहे कांदा लसूण मसाला 1 चमचा. आणि इथं आपण थोडेसे गरम मसाले घेतलेले आहेत. आता इथं वाटाणे जे घेतलेत आपण ते वाटाणे 250 ग्रॅम आपण वाटाणे घेतलेले आहेत. आणि इथं 3 मीडियम साईजचे बटाटे, उकडलेले बटाटे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. आता इथं उकडलेला बटाटा तुम्ही नाही घेतला, कच्चे बटाटे घेतले तरी चालतील. तर अशा प्रकारे आता हे मसाले घालून आपल्याला छान रसरशीत झणझणीत अशी आलू मटरची भाजी बनवायची. इथं आपली कढई आपण गरम करत ठेवली. कढई छान गरम झालेली आहे. आता आपण काय करूया, हे जे वाटाणे आहेत हे वाटाणे आपल्याला थोडेसे शेकवून घ्यायचे. आता हे वाटाणे आपण थोडे आधी शेकवून घेतले ना तर पटकन शिजतात, वेळ लागत नाही. थोडेसे असे आपल्याला शेकवून घ्यायचे, गरम करून घ्यायचे, जास्ती खरपूस पण नाही, अगदी थोडे आपल्या हाताला मुठीला गरम लागतील एवढे शेकवून घ्यायचे, म्हणजे पटकन शिजतात, वेळ लागत नाही. अशा प्रकारे आपले आता वाटाणे चांगले शेकवून झालेले आहेत. हे पहा, मुठीला आपल्या गरम लागतील असे घ्यायचेत आपल्याला शेकवून. आता आपण वाटाणे काढून घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. त्याचप्रमाणे इथे थोडंसं बटर आहे, 1 चमचाभर बटर आहे, ते टाकूया फोडणीला. आपल्याला अगदी हॉटेलच्या चवीची आलू मटर बनवायचे मंडळी, तर फोडणीला थोडंसं बटर किंवा तूप टाकलं तर त्याला एक छान स्वाद येतो आपल्या भाजीला.
छान असं आता हे बटर मेल्ट झालं की आपण जिरे मोहरीची फोडणी देऊया. तुम्ही नुसत्या बटरमध्ये सुद्धा ही भाजी फोडणीला टाकू शकता किंवा नुसत्या तुपामध्ये सुद्धा. आता आपण जिरं टाकूया, थोडीशी मोहरी टाकूया, एक छोटा चमचा आपण हळद टाकली, अर्धा चमचा आपण हिंग टाकूया. आता आपण कांदा टाकूया. आता एक कढीपत्त्याची आपण पानं घेतलेली आहेत, 4-5 पानं ती टाकूया. कढीपत्ता सुरुवातीलाच टाकायला पाहिजे होता पण मी विसरले. आता हा कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये काही मी खडे मसाले घेतलेले आहेत ते टाकलेत. 2-3 लवंग आहेत, 2-4 मिरी दाणे आहेत, एक चक्री फूल घेतले आपण आणि एक दालचिनीचा तुकडा आणि एक हिरवा वेलदोडा घेतलेला आहे. आता हे गरम मसाले पण आपल्याला छान ह्या कांद्यामध्ये परतून घ्यायचेत. आता आपण इथं आलं लसूण आणि सुक्या खोबऱ्याची पेस्ट आहे ती टाकूया. जर तुम्हाला सुकं खोबरं नसेल चालत तर नुसत्या आलं लसूण पेस्टमध्ये सुद्धा छान होते ही भाजी. लसूण चालत नसेल तर खोबरं आणि आल्याची पेस्ट करायची आपण, ती टाकायची. छान असा आता हा खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे, लसूण खोबरं आणि आलं छानपैकी असं परतून घ्यायचं आहे हा मसाला. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकूया, आपले जे पावडर मसाले आहेत ते टाकूया. आपण इथे 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही किती तिखट खाता त्याच्याप्रमाणे तुम्ही मसाले वापरा.
छान कांदा लसूण मसाला परतून झाला की आपण 1 चमचा पावभाजी मसाला घेतलाय, 1 चमचा किचन किंग मसाला आहे आणि 1 चमचा आपण गोडा मसाला घेतलेला आहे. छान हे मसाले असे परतून घ्यायचेत आपल्याला तेलामध्ये. एक 2 मिनिटासाठी मसाले छान परतले की आपण टोमॅटो टाकणार आहे बारीक चिरलेला आणि हा टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. खूप छान होते बरं का ही भाजी, करून बघा मंडळी. मटर पनीर वगैरे आपण नेहमीच करतो, पण आलू मटर एकदा करून बघा, स्वादिष्ट होते ही भाजी, रुचकर होते, चवीला सुद्धा खूप छान लागते. आता आपण हा मसाला छानपैकी परतून घेऊन एक 5 मिनिट झाकण लावून ठेवून देऊया. थोडंसं मीठ घालूया आपण, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. एक झाकण लावून आपण 5 मिनिटासाठी हा मसाला छान शिजून देणार आहे एकसारखा. आणि मग आपण आपले जे वाटाणे आहेत ते वाटाणे टाकणार आहे. एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया मसाल्यावरती. आता आपण झाकण काढूया. छानपैकी मसाल्याने आपलं तेल सोडलेलं आहे. आता आपण वाटाणे टाकूया आपले. वाटाणे आपण थोडेसे आधी शेकवून घेतलेले आहेत. छानपैकी आता हा वाटाणा पूर्णपणे आपल्याला ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया वरून. पुन्हा एकदा भाजी आपण परतून घेऊ ही.
आता आपण ह्याच्यामध्ये जे बटाटे आपले होते बटाटे टाकूयात. इथं मी उकडलेले बटाटे घेतले होते मंडळी. बटाटे उकडलेले नसतील तर तुम्ही कच्चे बटाटे, आता उकडलेले बटाटे माझ्याकडे 2-3 होते ते मी टाकलेत, पण कच्चे बटाटे सुद्धा खूप छान लागतात. सालं काढायची बटाट्याची, फोडी करायच्या आणि त्या टाकायच्यात भाजीला आपल्याला. 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया आणि ही भाजी आपल्याला गरम पाणी टाकून शिजवायची. एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवू आपण. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकूयात. आपल्याला गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. तुम्हाला भाजी किती सुकी पाहिजे, पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्याच्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं आहे. एक 10 ते 15 मिनिटासाठी ही भाजी आपल्याला आता शिजून द्यायची. गरम पाणी कशासाठी, तर आपला वाटाणा जो आहे तो थंड पाणी टाकायचं नाही. थंड पाणी टाकलं तर वाटाणा शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून गरम पाण्यामध्ये ही भाजी आपल्याला करायची. छानपैकी थोडीशी आता ही भाजी उकळून द्यायची आपल्याला. एक चिमूटभर साखर टाकायची आपल्याला, थोडीशी आपण साखर टाकूया आणि छान अशी एकसारखी आपण करून घेऊया ही भाजी. आणि गॅस बारीक करून आपल्याला एक 15 मिनिटासाठी भाजी बारीक, एकदम बारीक गॅसवरती झाकण ठेवून शिजून द्यायची. आता झाकण पण कसं ठेवायचं ते मी दाखवते. आता हे झाकण आपण ठेवतोय, थोडंसं आपण हे झाकण उघडं ठेवलेलं आहे. आता पूर्ण जर आपण भाजीवरती झाकण ठेवलं तर आपलं तेल भाजीवर राहत नाही, तेल पूर्ण झाकणाला चिकटतं, आतमध्ये तेल उडतं. म्हणून आपल्याला हे जे झाकण आहे भाजीचं हे थोडंसं उघडं ठेवायचं, जास्त आपण पॅक करणार नाही आहे. हे पहा. आणि आता ही भाजी आपल्याला एक 10 ते 15 मिनिटासाठी, एक 10 मिनिट झाले की आपण काढून बघायचं आपले वाटाणे शिजलेत का. नसतील शिजले तर पुढं 5 मिनिटासाठी आणखीन ठेवायचं, म्हणजे 15 मिनिटं आपण ही भाजी आता शिजून देणार आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली चमचमीत झणझणीत रसरशीत अशी आलू मटरची भाजी तयार आहे. आपण बघूया, एक 10 ते 12 मिनिटं लागलेले आहेत आपल्याला. बघूया आपण आता आपले वाटाणे शिजलेले आहेत का.
आपले वाटाणे छानपैकी शिजलेले आहे. आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे मंडळी. चपाती भाकरीपेक्षा ही भाजी पुरीबरोबर खूप छान लागते. तर आपण जेव्हा पुऱ्या करणार तेव्हा ही भाजी करून बघा, खूप छान भाजी होते. आता आपण सर्व करूया. आता आपण भाजी सर्व करूया. छानपैकी रसरशीत अशी आपली आलू मटर खूप छान चवदार होते, टेस्टी होते आणि पुरीबरोबर खाण्यासाठी खूप छान आहे ही. आपण पुरी भाजीची भाजी म्हणायला काहीच हरकत नाही मंडळी. पुऱ्या केल्या तर ही भाजी चपाती भाकरीपेक्षा पुरीबरोबर खूप छान लागते. अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण वरून. अशा प्रकारे भाजी करून बघा मंडळी, खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.